अकूज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजची स्पेशल रेसिपी आहे चटपटीत आणि स्पायसी अशी, ती म्हणजे छोले मसाला. बघताय आपण, हे छोले मी घेतलेले आहेत, हे काल रात्रीच भिजवलेले आहेत. सकाळी त्याला मी कुकरमधनं 2 शिट्ट्या त्याच्या काढून घेतल्या आहेत. ह्याचे साहित्य बघा, टोमॅटो आहे बारीक चिरलेला, त्यानंतर कांदा आहे, लसूण आणि लाल मिरचीची पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, त्याच्यानंतर स्पेशल हा छोले मसाला आहे गरम, त्याच्यानंतर हा चाट मसाला आहे आणि ही धने पावडर आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. मस्त खा आणि स्वस्थ रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी गॅसवर आता कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेल पण टाकलेलं आहे. बघूया गरम झालं का ते. थोडंसं त्याच्यात आपल्याला जिरं टाकायचं आहे. थोडंसं मीडियम फ्लेमला आपल्याला त्याला ठेवायचं आहे. तापलेले आहेत, जिरं टाकून घेऊया. पण टाकलेली आहे आपण त्यात. उडाली आहे. आपण आता कांदा आणि टोमॅटो याच्यात टाकून घेऊया. बघत रहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी छोले मसाला. छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. नंतर मग आपण हळूहळू याच्यात मसाले ॲड करू. कांदा छान परतून झाला आहे. आता आपण त्यात मिरची आणि लसूण पेस्ट टाकू, कढीपत्ता, छोले मसाला, चाट मसाला, धनिया पावडर, हळद आणि तिखट. सर्वांना मसाल्यांना अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मग कोथिंबीर आणि आपल्याला मीठ टाकायचे आहे. मीठ अगदी चवीपुरतं टाकायचं. बघत राहा Aku's Kitchen. आजची चटपटीत आणि स्पायसी रेसिपी छोले मसाला. मी आत्ता कोथिंबीरसुद्धा त्यामध्ये टाकलेली आहे. सोपी आणि छान रेसिपी आहे, नक्की करून बघा किंवा माझ्या पद्धतीने करून बघा, खूप आवडेल आपणास छोले मसाला. बघत राहा Aku's Kitchen.
मसाला आता चांगला परतला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपले छोले ॲड करून घेऊया आणि छान याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. थोडं आता मीठ पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया, म्हणजे रेडी टू it. बघत राहा Aku's Kitchen. फायनली आपली छोले मसाला ही रेसिपी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल आपल्याला. खूप छान चटपटीत आणि स्पायसी अशी रेसिपी आहे. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बघत रहा Aku's Kitchen. धन्यवाद आणि मनपूर्वक आभार.